ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग 20 मध्ये माजी नगरसेविका स्वाती पारधी यांचा कामाचा धडाका सुरूच. पटवेगार बोळातील काँक्रिटीकरणाच्या कामाला सुरुवात. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील विकास कामांचा माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांच्या निधीतून धडाका सुरूच आहे. कालच कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट येथील रोडचे उद्घाटन झाले. लगेच बसवेश्वर कॉलनी येथील पटवेगार बोळातील काँक्रिटीकरणाच्या कामालाही सुरुवात केली आहे. त्याचे उद्घाटन स्थानिक नागरिकांच्या हस्ते करण्यात आले.
बहुतांश मुस्लिम समाज राहतो. कालपासून रमजान महिना सुरू झाला असून कित्येक दिवस या बोळातील काँक्रिटीकरणाचा प्रश्न निर्माण झाला होता. येथील नागरिकांच्या मागणीनुसार माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांनी आपल्या निधीतून 10 लाख रुपयांच्या काँक्रिटीकरणाच्या रोडच्या कामाला सुरुवात झाली आहे. रोडला सुरुवात झाल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत स्वातीताई पारधी यांचा सत्कार करून आभार मानले.
मॅडम आमच्या रस्त्याचं काम स्वीकारल्यामुळे आम्हाला फार खुशी होत आहे. आणि आता 10 वर्ष झालं, त्याच्या आधी ड्रेनेजची पाईपलाईन खराब होती, तसंच आम्ही 10 वर्ष काढले. आता या मॅडमनी लक्षात घेतलं, त्यांनी मनावर घेतलं, त्यांनी पूर्ण केलं सगळं, ड्रेनेजचं काम पूर्ण केलं, आता रस्त्याचंही काम पूर्ण करत आहेत. आम्हाला खूप खुशी होत आहेत. आता 10 वर्ष झालं आम्ही संकटातच आहे. त्या सारखं महिन्याला 15 दिवसाला ड्रेनेज तटायचं. फार लहान होत्या पायपा पूर्वीच्या, आता जरा मोठ्या घातल्यात त्यांनी. ड्रेनेज पाईपलाईन, ड्रेनेज चेंबर सगळे केलेले आहेत. आता रस्ताही करत आहेत त्यांनी.
आहे का नाही? आज प्रभाग क्रमांक 20 मध्ये बसवेश्वर चौक पटवेगार बोळ येथे माझ्या स्थानिक फंडातून 10 लाखाच्या फंडातून आज हा बोळ होत आहे काँक्रिटीकरणाचा. आणि हे शास्त्री चौकात आपलं सट्टबाईचं मंदिर आहे, ते पण ह्या 10 लाखातच काम पूर्ण होत आहे. तर इथल्या नागरिकांच्या ज्या ज्या समस्या होत्या, जेव्हा त्यांनी मला सांगितलं का अशा अशा आमची परिस्थिती आहे, तर त्यांच्या शब्दाला मान देऊन आज हे दोन कामं आपण पूर्ण करत आहे. ते खूप समाधान आहे आणि त्यांच्या इथून पुढे काही समस्या असेल तर ते सोडवू.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.